Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूर एमआयडीसीतील सीईटीपी प्लांटमधून जाणाऱ्या पाईपलाईनचं सध्या शहरात काम सुरू आहे. हे काम सुरू असताना एमआयडीसी प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. शिरगाव कात्रप परिसरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावर सध्या हे काम वेगाने सुरू आहे. मात्र हे काम करताना मातीचा भराव व्यवस्थित न टाकल्यानं या ठिकाणी मोठी मोठी वाहने फसल्याच्या अनेक घटना घडल्यात. आज सकाळी देखील पाऊस पडल्यानंतर एक भला मोठा ट्रक कात्रप परिसरात याच खड्ड्यामध्ये फसल्याचं पाहायला मिळालं. कात्रपच्या पेट्रोल पंप समोर हा ट्रक एका बांधकाम साईटवर लिफ्ट सामान टाकण्यासाठी जात होता. यू टर्न घेताना हा ट्रक पाईपलाईनसाठी खोदलेले खड्डे बुजवल्यानंतर टाकलेल्या मातीच्या भरावात फसला. या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्याची गरज असताना देखील एमआयडीसी प्रशासनाकडून नुसती माती टाकली जात असल्यानं वाहने फसत आहेत. तसंच कल्याण बदलापूर महामार्गावरील दुकानदारांना देखील याचा त्रास सहन करावा लागतोय. यापूर्वी एमआयडीसी अधिकाऱ्यांशी आम्ही याबाबत विचारणा केली असता आम्ही मातीच्या भरावानेच बुजवणार असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र मातीच्या भरावाने बुजवलेले खड्डे हे वाहन चालकांना आणि नागरिकांना डोकेदुखी ठरत आहेत. याबाबत आज पुन्हा एमआयडीसीचे अधिकारी अनिल साळुंखे यांना विचारलं असता ज्या ठिकाणी माती असेल त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार नाही, मात्र जिथे कॉन्क्रीट फोडला गेला असेल किंवा पेवर ब्लॉक असतील तिथे पेवर ब्लॉक बसवू आणि कॉन्क्रीट करू असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे नेमकं प्रशासनाचा कारभार कसा सुरू आहे हे आता समोर आलंय. मात्र एमआयडीसी प्रशासनाने आणि ठेकेदारांनी काम वेळेवर न केल्यानं याचा नागरिकांना आणि वाहन चालकांना नाहक त्रास आणि भुर्दंड सहन करावा लागतोय. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.